नगरमध्ये प्रचारादरम्यान एका कुटुंबाला मारहाण झाली. उमेदवार Nilesh Lanke च्या कार्यकर्त्यांवर मारहाणीचा आरोप केला गेलाय. यावेळी मारहाण झालेल्या कुटुंबाची सुजय विखे यांनी जाऊन भेट घेतलेली आहे. उमेदवार Nilesh Lanke च्या कार्यकर्त्यांवर मारहाणीचा आरोप केला गेलाय.
की एक सर्वसामान्य गोरगरीब कुटुंब आपल्या दैनंदिन रस्त्यावर जात असताना प्रचाराच्या रॅलीमध्ये थांबून महिलेला पंधरा वीस लोक येऊन मारहाण करतात भर बाजारामध्ये. ही अहिल्यानगरमध्ये घडणारी राजकीय लोकांकडून जी पहिली घटना आहे. याची लेखी तक्रार आम्ही निवडणूक आयोगाला देणार आहोत. पोलिसांचा नाकारतेपणा आज नडला की दोन दिवस जर पोलिसांनी कारवाई केली असती तर या कार्यकर्त्यांची हिंमत वाढली नसती.
म्हणजे निवडणुकी सुरू झाल्यापासून तर आम्हाला वेगळ्या पद्धतीने त्रास देण्याचा, माझ्या कार्यकर्त्यांना वेगळ्या पद्धतीने त्रास देण्याचा प्रयत्न केला जातो. काही ठिकाणी काही संबंध नसताना पण चुकीच्या पद्धतीने गोवण्याचा प्रयत्न पण केला जातो. हे राजकारण आहे. हो, आता चालूच आहे ना, कार्यकर्त्यांवर आरोप चालू आहे, आमच्यावर आरोप चालू आहे. पण आता काय ते निवडणूक म्हणलं हे गोष्टी ग्राह्य धरून चालत. शेवट कसं असतं, ज्याची सत्ता आहे त्या सत्तेच्या बाजूने बऱ्यापैकी अधिकारी पण सत्तेच्या बाजूने झुकले दिसतात आपल्याला.